तर एक राजकीय बातमी पाहूयात. एकनाथ शिंदेंचे सर्व मंत्री अजित पवारांवर नाराज आहेत. निधी दिला जात नसल्याचं Ajit Pawar यांच्या विरोधात पुन्हा एकदा तक्रार केलेली आहे. एकनाथ शिंदेंनी सर्व मंत्र्यांची बैठक सुद्धा बोलावली आहे.
बघा, तुम्हाला आठवत असेल जेव्हा ते गुवाहाटीला वगैरे पळून गेले होते तेव्हा अनेक कारणांमधून एक कारण हेच होतं की दादा फंड देत नाहीत, अं, मग भुजबळ साहेबांच्या मांडीला मांडी लावून बसणार नाही, मग अशी अनेक कारणं जी होती अं, त्याच्यातून मला वाटतं आज पुन्हा एकदा त्यांना ती एक अं, आठवण झालेली आहे. कधी कधी विसरतात, कधी कधी आठवतं त्यांना, पण एकंदरच खरी गोष्ट आपल्या जर सत्य परिस्थिती लोकांसमोर आणायची असेल तर आपण पाहतोय महाराष्ट्रात अनेक गोष्टी घडत आहेत. मग ते कायदा सुव्यवस्थेमध्ये असतील, अं, ते शेतकऱ्यांचं आपण पाहतो नुकसान जे वाढत चाललं ते असेल, मुंबईमधलं जे परवाकडे नुकसान झालं पावसाळ्यामध्ये असेल, पण ही सगळी जी मंडळी आहे जी मंत्रिपद घेऊन बसलेली आहे ती व्यस्त आहेत ह्याच भांडणामध्ये की फंड, पैसा, गाडी, बंगला, अं, पालकमंत्रीपद, पुढे काय?